आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सबसे कातील गौतमी पाटील आता मात्र अडचणीत सापडली. पुण्यात गौतमीच्या कारचा अपघात झाला. गौतमीच्या कारनं एका रिक्षा चालकाला धडक दिली. त्यात रिक्षा चालक गंभीर जखमी झालेला आहे. त्यावेळी गौतमी कारमध्ये नव्हती असं सांगितलं जात आहे, पण रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी आता गंभीर आरोप करत गौतमीच्या अटकेचीच मागणी केली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा गौतमीला उचलताय की कसं म्हणून पोलिसांना फोन केला. चंद्रकांत दादांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता रोहित पवार आणि रवींद्र धंगेकर गौतमीच्या मदतीसाठी आलेले आहेत. गौतमी पाटील नेमकी कशी अडचणीत आलेली आहे, गौतमीवरून कसं राजकारण सुरू झालंय जाणून घेण्यासाठी पाहूयात हा खास रिपोर्ट.
आपल्या दिलखेचक अदांनी भल्या भल्यांना घायाळ करणारी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील पुन्हा एकदा वादात सापडली आहे. मात्र यावेळेला तिच्या हटके डान्समुळे नाही तर एका अपघातामुळे ती वादात अडकली आहे. तीस सप्टेंबरला पहाटे पुण्यातल्या नवले पुलावर एका कारनं रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षा दोन तीनदा उलटली आणि रिक्षा चालक सामाजी मरगळे गंभीर जखमी झाले. अपघातावेळी गौतमी पाटील कारमध्ये नव्हती, पण रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी शुक्रवारी सिंहगड पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करत गौतमी पाटीलला अटक करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, गौ- चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन नाही गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या, मग बरा तुम्ही काय करा, त्या बिचाराची मुलगी समोर येऊन बसली आहे तर तिला काय म्हणा, तू असेल गौतमी पाटील वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा.
मरगळे. आता नाव.
तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा.
रिक्षाचालक सामाजी मरगळे यांच्या मुलीनं मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे आपली कैफियत मांडली. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटलांनीही पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांना फोन करत गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असा सवाल केला आणि कारवाईच्या सूचना केल्या. त्यामुळे गौतमी पाटील आता चांगलीच अडचणीत सापडली आहे.
गौतमी पाटील मॅडमची जी गाडी आहे ती त्या जागेवरून हलवली कशी गेली, ती हलवली कोणी, टोईंग करून कोण घेऊन गेलं ती गाडी? त्या व्यतिरिक्त आमचे फिर्यादीदार पण बदलले गेलेले आहेत, त्यांचे स्टेटमेंट्स पण बदललेले आहेत. ते कोणी बदलले, ते कोणाच्या दबावाखाली बदलले गेले? त्यांना आरोपींना तो त्यांनी आरोपीची ओळखपत्र ओळख पटवली तेव्हा आमच्यातलं तिथं कोणीच नव्हतं. त्या व्यतिरिक्त आम्हाला आरोपी अजून दाखवलेला नाहीये, आम्हाला सीसीटीव्ही फुटेजेस मिळालेल्या नाहीयेत. आम्ही गौतमी पाटील मॅडमच्या सगळ्या सगळ्या कॉल कॉल नंबरचा सी डी आर मागवला होता, जो मूळ आरोपी आहे त्याचा सी डी आर मागवले होते, त्याचे लोकेशन्स, गाडी भोरमधून जेव्हापासून निघाली ते एंडपर्यंत अपघात होण्याच्या ठिकाणापर्यंतच्या सगळ्या लोकेशन्स, ज्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजेस ज्यामध्ये गौतमी मॅडम आणि तो जो आरोपी त्यांनी जमा केलाय तो एकदम क्लिअर दिसेल, या सगळ्याचे आम्ही निवेदन केलं होतं पी पी आय सरांना, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचे सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट आज चार दिवस झाले, माझा पेशंट व्हेंटिलेटरवर आहे I C U मध्ये, तरी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची दाहकता त्यांनी न ठेवता आम्हाला अजून अंधारात ठेवलेलं आहे.
दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांनी पोलिसांना फोन केल्यानंतर आता आमदार रोहित पवार गौतमी पाटीलच्या मदतीला धावले. रोहित पवार यांनी ट्विट करत चंद्रकांत पाटलांवर निशाणा साधलाय. तुमच्या मतदारसंघातला एक नामचीन गुंड भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून परदेशात पळून जातो, पण त्याच्या अटकेसाठी आपण कधी पोलिसांना फोन केल्याचं दिसलं नाही. गौतमी पाटील हिला मी ओळखत नाही, पण तिच्या गाडीमुळे रिक्षाचा अपघात झाला असेल तर निश्चितच त्याची चौकशी झाली पाहिजे. दोषी असेल त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या रिक्षावाल्या कुटुंबाला भरीव मदत मिळाली पाहिजे आणि जखमीचा वैद्यकीय खर्चही वसूल केला पाहिजे. पण अपघातग्रस्त गाडीत गौतमी पाटील नसताना तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणं हे आपल्यासारख्या नेत्याला शोभणारं नाही. आपल्याविषयी माझ्या मनात आदर आहे, आपण संवेदनशील आहात, पण कार्यकर्त्यांचं किती ऐकायचं हेही आपण ठरवलं पाहिजे. महिला, गरीब, सामान्य माणूस यांना त्रास देणाऱ्या गुंडांना जेरबंद करण्यासाठी मंत्र्यांनी असे फोन केले तर राज्यामध्ये खऱ्या अर्थानं रामराज्य येईल. पण गुंडांना पाठीशी घालून आणि निरपराधांना गुन्ह्यात गोवून मंत्री म्हणून आपण कोणता आदर्श घालून देत आहात, असा सवाल रोहित पवारांनी केला. या प्रकरणात माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलिसांची भेट घेतली. चंद्रकांत पाटलांनी व्हिडिओ रेकॉर्ड करून लोकांना दाखवण्यापेक्षा पोलीस स्टेशनला येऊन बोलावं असा टोलाही लगावला. गौतमी पाटीलची चूक असेल तर तिच्यावर कारवाई करावी अशी भूमिकाही धंगेकरांनी मांडली.
माझं म्हणणं हा मोबाईलमधनं व्हिडिओ करून लोकांना दाखवण्यापेक्षा त्यांनी इथून हा सगळा तपासाचा भाग आहे. ते मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, कुठं म्हणते त्यांनी इथून बोललं पाहिजे. ते लोकांना दाखवायला आणि मोबाईलमधनं ते होऊ शकत नाही.
ज्यांच्या आजूबाजूला अनेक गुन्हेगार आहेत त्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. आणि गौतमी पाटीलनी जी चूक केली ते इथून त्यांनी बोलावं ना, ऑफिसमधनं व्हिडिओ करून त्याचा उपयोग नाही, ते खोटं काम आहे सगळं.
गौतमी अडचणीत आली आहे. रिक्षा चालकाच्या नातेवाईकांचा नेमका आरोप काय? तीस सप्टेंबरला गौतमी पाटीलच्या कारनं रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षा चालक सामाजी मरगळे गंभीर जखमी झाले. कारनं रिक्षाला दिलेली धडक इतकी जोरात होती की रिक्षा दोन तीन वेळा उलटली. अपघातानंतर रिक्षा चालक रस्त्यावर पडला. अपघातानंतर कारमधील लोक खाली उतरले आणि निघून गेले. अर्ध्या तासानं एक व्यक्ती आला आणि टोईंग व्हॅनच्या सहाय्यानं कार घेऊन निघून गेला. मात्र रिक्षा चालक सामाजी मरगळे रस्त्यावरच पडलेले होते. त्यांच्याकडे कुणीही पाहिलं नाही. इतर रिक्षावाल्यांनी मरगळे यांना रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान अपघातानंतर पोलिसांनी गौतमी पाटीलच्या कारचा चालक संतोष उभे याला अटक केली आहे. मात्र अपघात झाला त्यावेळेला हा चालक नव्हता. वैद्यकीय तपासणीसाठी दुसऱ्याच कोणाला तरी ड्रायव्हर म्हणून सादर करण्यात आलं. रिक्षा चालकाचे नातेवाईक रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेजची मागणी करतायत, मात्र हायवेवरील कॅमेरे बंद असल्याचं पोलीस सांगतायत, असा आरोपही रिक्षा चालकाच्या नातेवाईकांचा आहे. आता पुणे पोलीस या संदर्भात काय कारवाई करतात, गौतमी पाटीलवर अटकेची कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. रेवती हिंगवेसह bureau report, N D T V Marathi, Pune.